मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. भोजापूर धरण लाभक्षेत्रामध्ये समाधानकारक पाऊस झालाय, त्यामुळे हे धरण ओव्हरफ्लो झालं आहे आणि दरवेळेस देखील ते ओव्हरफ्लो होत होतं. परंतु या दुष्काळी भागामधील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नव्हतं. मात्र यंदा या ओव्हरफ्लोचं पाणी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील यांच्या माध्यमामधनं तब्बल 40 वर्षांनंतर नान्नज दुमाला शिवारामध्ये आलाय. त्यामुळे या भागामध्ये शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करत अखेर आमचा गेले 40 वर्षांचा वनवास संपला अशा भावना व्यक्त केल्या. संगमनेर तालुक्यातील तळेगाव निमोण या भागामधील पळसखेड, निमोण, पिंपळे, सोनेवाडी, कऱ्हे, सोनोशी, नान्नज दुमाला, धनगरवाडा आणि तिगाव माथा या दुष्काळी गावांचे भवितव्य या भोजापूर धरणाच्या पाण्यावरती अवलंबून आहे.
या पूरचारीला पाणी यावं यासाठी या परिसराचे शेतकरी नेते आणि पूरचारीचे अभ्यासक किसन चत्तर यांनी सातत्यानं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्याकडे पाठपुरावा केला. कुठल्याही परिस्थितीमध्ये या भोजापूर चारीचं पाणी या भागामधील शेतकऱ्यांना आपण मिळवून देणारच असं वचन आमदार खताळ यांनी वरील गाव तळामधील शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या वेळी दिलं होतं आणि आता हे काम पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. यावर्षी भोजापूर धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर सर्वप्रथमच ओव्हरफ्लोचं पाणी पूरचारीला सोडण्यात आलं आणि हे पाणी नान्नज दुमाला शिवारामध्ये आलं आहे. हे पाणी पाहून या भागामधील शेतकऱ्यांनी आमच्या अनेक पिढ्या खपल्या, परंतु पाणी मात्र आलं नाही. मात्र या भागामधील शेतकरी नेते किसन चत्तर आणि इतर शेतकऱ्यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. आमदार खताळ यांनी जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्याकडे आग्रह धरला होता आणि त्यानंतर जलसंपदा विभागाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर मंत्री विखे यांनीही भोजापूर चारी जलसंधारण विभागाकडनं काढून जलसंपदा विभागाकडे वर्ग केली आणि या पूरचारीचं अपूर्ण राहिलेलं काम तात्काळ पूर्ण करा असे सक्त निर्देश जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानंतर आमदार अमोल खताळ यांनी जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि शेतकरी यांच्या समवेत सोनुशी येथील गीते वस्तीच्या जवळ समक्ष जाऊन पाहणी करत उर्वरित पूरचारीचं काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आणि त्यानुसार या पूरचारीचं अपूर्ण राहिलेलं काम सुरू आहे. चालू वर्षी भोजापूर धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय, त्यामुळे हे पाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये नान्नज दुमाला धनगरवाड्यापर्यंत पोहोचवायचं आहे असा निश्चय करून आमदार खताळ आणि दुष्काळग्रस्त भागामधील शेतकऱ्यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत थेट भोजापूर धरणावरनं भोजापूर पूरचारीची पाहणी करून अपूर्ण काम तात्काळ पूर्ण करा, तसेच संगमनेरच्या हक्काचं पाणी तुम्हाला द्यावंच लागेल अशा सक्त सूचना केल्या होत्या. अखेर भोजापूर धरणामधील ओव्हरफ्लोचं पाणी नान्नज दुमाला शिवारामध्ये दाखल झालंय. पूरचारीला आलेलं पाणी पाहून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांनीच आम्हाला या भोजापूर धरणाचं पाणी मिळवून दिलं आहे अशा भावना त्यांनी व्यक्त केल्यात.
आपली 40 वर्षाची प्रतीक्षा आहे, पहिल्यांदा पाहायला भेटली आहे. आम्ही नुसते मतदान करीत आलो अपेक्षापोटी आणि काही आमचा फायदा झाला नाही. पण 40 वर्षामध्ये अमोल खताळ पाटील, विखे पाटील आणि आमचे किसन दादा, किसन दादांनी डबे बांधून पाटावर गरके मारून मारून आता या प्रयत्नाला यश आणलेलं आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांचा आनंद आहे. आज हजारो शेतकरी या पाटाला हिंडत आहे आज दिवसभरात पाणी बघण्यासाठी, एवढा आनंद झालेला आहे.
आणि त्याच्यातून आता या आम्हाला सुद्धा ना फायदा होऊन आम्ही पळतोय, मागं पाटाना इकडं तिथं हिंडत राहतोय. आणि तो ती 40 वर्ष प्रतीक्षा आता संपलेली आहे आमचीवाली. आणि असंच आम्हाला महिनाभर पाणी सतत चालू राहायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे आपलं, म्हणून ते सुद्धा शेतकरीचे आणि या शेतकरी म्हणून तिने सुद्धा सहकार्य केलं पाहिजे आमच्या दुष्काळी भागाला. अधिकाऱ्यांनी काय असेल ते मागं पुढे बघून बघून आहे ना आम्हाला तेवढं सहकार्य करावं आणि हे पाणी असंच पुन्हा महिनाभर चालू ठेवा, जोपर्यंत वर आहे तोपर्यंत सगळ्यांची तमन्ना पुरी करावा अशीच अपेक्षा आम्ही करतो नान्नज गावच्या वतीने, सगळ्या ग्रुपच्या वतीने.
भोजापूर पूर पाण्याचा लाभधारक शेतकरी बंधू आणि मित्रांनो, आज वार रविवार दिनांक 27/7/2025, आता साधारण 12 वाजले असेल.
2:45 वाजले मग.
मित्रांनो, मगाशी तुम्ही पाहिलं आम्ही लोखंडी जो पाईप आहे जलसंधारणी बसवला, त्या ठिकाणी आम्ही पाहिले पाणी जायची क्षमता आहे अजून.
2:45. 3 वाजले.
आता आम्ही 4 नंबरला आलो आहे. आता वाजला असेल 1च्या दरम्यान वाजला असेल 12:30 किंवा 1 वाजले असेल. आता 3 वाजले आता जवळजवळ.
तीन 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 वाजले. तीन वाजले.
म्हणजे आम्हाला या फिरण्याच्या काळामध्ये आम्हाला काय वेळ समजला नाही. 3 वाजले म्हणजे लय वेळ झाला. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी डायरेक्ट पाणी कमी करून टाकलं आहे आपलं. आता पाणी वाढवण्यापेक्षा त्यांनी पाणी कमी केलं आहे. त्याला जा विचारायकरता एक 4 नंबर येऊन थांबलो आम्ही. आता एक काकवड्याची कंपनी माझ्याबरोबर 7-8 लोक, त्याला विचारलं मी, त्याला त्या पांटकराला विचारलं आहे, तो जेवण करतोय म्हणे, येतोय म्हणे. म्हणजे पाणी वाढवण्याऐवजी जर पाणी कमी करत असेल ते काय करताय, आपलं वाटोळं करायला नेले का? त्याला जा विचारायचा मित्र. आता काय होतंय तर पाहू, नाही तर संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे आपल्याला. आपल्या का पाणी येऊन जर यांना लय वाटोळ वाहत असेल, कोण याला सांगत असेल आम्हाला माहिती, त्याला जा विचारायचं. आता मग सांग, मला तो पगारे साहेब येऊन गेला, त्यांना पाणी पाहिले, लगेच पाणी कमी केलं. बरं, काय कमी करायचं काम नाही पाणी, तुम्हाला सांगतो मी. आता त्या पगारे पांगार करून म्हणून त्याला विचारणार थोडा वेळ, येऊ राहिलं तो जेवण केलं, विचारणार आहे काय केलं आमच्या पाण्याचं आणि का बंद केलं. मित्रांनो, जर याने असं केलं ना, यांना ही 40 वर्षे सवय लागेल या लोकांना, यांना ही लाचार सवय लागेल ना, याच्याबद्दल आपला पायबंद घालायचे यांना. हे का पाणी बंद करत्या, हे काय पाण्याचे मालक आहे का? याला पाणी वाटायला ठेवलं की यांच्या बापाचं पाणी आहे मित्र? यांना विचारायचं जाब आता, कारण आता याला आता घरी बसून चालणार नाही, याला जा विचारायचं आहे. म्हणून मी थोडा वेळ वाट पाहतो काय होतं ते बघू, नाही तर थोडा वेळ निर्णय घ्यायचा मित्र. मी संध्याकाळी पुन्हा व्हिडिओ टाकतो, मग कुठं जमायचं आणि यांना काय जा विचारायचं पाहू. यांना का पाणी बंद करते, आता ओव्हरफ्लो झालं आहे वर कॅनल, तरी हे पाणी बंद करत असणार जाणीवपूर्वक त्याला जा विचारायचा. आणि कोणाच्या म्हणण्यानं पाणी बंद करते आणि काय कारणानं बंद करत्या, आणि बंद करायचं असं तर आमचं पाणी कुठे, त्याने आम्हाला आमचं पाणी दाखवलं पाहिजे. ते काय आपलं मेहरबानी करायला नाही का, उपकार करते का ते? त्याला आता जा विचारायचं आहे. म्हणून तुम्हाला विनंती मित्र, पाहतोय आता तुझी वाट पाहतोय, त्याची वाट पाहून काय निर्णय घ्यायचा तो घेऊ आणि त्याला जा विचारू. तो आता पांगरकर काय म्हणतो ते ठरवून संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण निर्णय घ्यायचा मित्र. आता नाही पाणी तिगावला न्यायचं आहे, अजून पाणी आपल्याला तिगावला न्यायचं आहे, पुढं आपल्या भागाला सगळ्या तळे भरायचे आपल्याला. 40 वर्षात वनवास संपला पाहिजे मित्र. आता सावध व्हा आणि सावध व्हा. सगळ्याला धन्यवाद देतो. असे सावध राहा. धन्यवाद.
शावी शेख, c 24 तास, संगमनेर. c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.